Good evening. तर आज सोमवार आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक बनवत आहे मी. साडेसात वाजलेले आहेत. तर चेहरा तुम्हाला थोडासा डल दिसत असेल, कारण ना थोडी माझी तब्येत ठीक नाही आहे. आणि कुकर लावलेला आहे मी वरण भाताचा आणि हे टोमॅटो घेतलेले आहेत. जास्त दिसत असतील तुम्हाला, पण बघूया किती होतात ते कट करून. तर टोमॅटोची भाजी बनवत आहे, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे कापून घेते मी आधी. दोन कांदे घेतलेले आहेत, तर दोन्ही कांदे आणि हे टोमॅटो अगोदर कट करून घेते. आणि अशा पद्धतीनं भाजी खूप छान होते, करून बघा. आज सकाळी पण मी एकच भाजी बनवलेली होती, कारण थोडं मला विकनेस जाणवत होता, त्यामुळं मी एकच भाजी आणि चपात्या केलेल्या होत्या मी. तर म्हटलं मग आत्ता चला व्यवस्थित स्वयंपाक करावा, कारण एक भाजी तर काही दिवसभरासाठी पुरत नाही. मग मुलांनी हे ते असं खाऊन घेतलं, पण मग आता म्हटलं आता व्यवस्थित केला पाहिजे स्वयंपाक. हवामान पण खराब आहे. पाऊस म्हणजे जास्त असं पाऊस जोरात तरी आला पाहिजे, नाही तर मग ऊन तरी पडलं पाहिजे. पाऊस असा नुसता थोडा थोडा येतोय, त्यामुळं सगळं असं माणसं आजारी पडत आहेत. उभा कांदा चिरला याला तरी चालेल. ते भाजी आपण चांगली शिजवून घेतो, त्याच्यात तो विरघळून जातो कांदा. आमच्या इथे सगळ्यांना आवडते टोमॅटोची भाजी, मला नाही आवडत आहे, मी नाही खाणार. थोडीशी खाणार पण नाहीच. आमच्यात आवडीनिवडी डिफरंट आहेत.
तर दाखवते मी, अशी बारीक कट करून घ्यायची भाजी. तर दिसत असेल तुम्हाला. अशा पद्धतीने सगळं हे कट करून घेते, मग दाखवते तुम्हाला. कढई तापलेली आहे, आता तेल टाकते. एक ते दीड पळी तेल टाकते, कारण भाजी थोडी जास्त आहे. तेल तापलं की त्याच्यात आता जिरं टाकते. जिरं एक चमचा टाकणार आहे. जिरं टाकते, एक छोटा चमचा भरून जिरं टाकलेलं आहे. आणि मोहरी एकदम थोडीशी टाकलेली आहे, कारण मोहरी नाही आवडत आमच्यात, तर मोहरी एकदम कमी टाकली. हळद पण टाकायची आहे, पण हळद माझ्याकडे शिल्लक नाही आहे आता, तर हळद नाही टाकलेली. तर हळद हळद घाला नक्की तुम्ही. आणि आता तेल तापलं तर कांदा टाकून घेते मी. दोन मोठे मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. आणि कांदा एकदम चांगला भाजून घ्यायचा आहे, कच्चा अजिबात ठेवायचा नाही. एकदम ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे मग टोमॅटोमध्ये तो हे होऊन जातो, असं विरघळून जातो, कचकच असं लागत नाही. आणि ही जी भाजी आहे ही मी थोडी जास्त बनवलेली आहे, म्हणजे साधारण पाच सहा टोमॅटो घेतलेले मी मोठे मोठे. तर हा स्वयंपाक थोडा जास्त लोकांचा आहे, तर तीन लोकांसाठी तुम्ही चार मीडियम आकाराचे टोमॅटो घेऊ शकता आणि भाजी बनवू शकता. आणि एवढी गेली तर खूप जास्त होईल तुमची भाजी. तर आता कांदा भाजते चांगला चांगला एकदम लालसर भाजायचा आहे. आणि तुमच्या आवडीनं पण भाजला तरी चालतो, काही लोकांना कच्चा कच्चा कांदा पण आवडतो. तर मी असंच भाजते नेहमी, म्हणजे कांदा एकदम चांगला भाजून घेते. खरं तर संध्याकाळच्या जेवणामध्ये नाही बनवत मी टोमॅटोची भाजी, पण बनवली आहे. थोडे एक दोन मेंबर वाढलेले आहेत घरात जेवणामध्ये, तर मग स्वयंपाक पुरेसा करावा लागतो त्यामुळे. आणि याच्या सोबतीला मी भाकरी पण बनवणार आहे नंतर, आणि मग सगळ्यात शेवटी डाळ फोडणी करणार आहे.
डब्यालासुद्धा एकदम पटकन होते ही भाजी, म्हणजे त्यात काय पाणी वगैरे घालायचं नाही, नुसतं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. पण ही भाजी माझी व्हायला दहा मिनटं तरी लागले, कारण टोमॅटो जास्त होतं त्यामुळे. ते कांदा भाजून झाला, आता टोमॅटो घालते. सगळे टोमॅटो कापलेले त्याच्यामध्ये घातले. थोडं हलवून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलेलं आहे, आता तिखट घालते. तर तुम्ही म्हणाल तिखट असं का ठेवलेलं आहे, तर मी परवाच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की मी सामान आणलेलं आहे, पण त्यानंतर मला परत म्हणजे भरायला एनर्जीच नव्हती, त्यामुळं मग भरणीत वगैरे नाही, मी असंच काढून ठेवलं आहे. आता जरा बरं वाटलं की मग भरून घेईल सगळं. तिखट टाकलं बघा, दोन चमचे मोठे टाकलेले, भाजी जास्त आहे तर तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. त्यानंतर आता मी हे साखर घेतलेली आहे, कारण टोमॅटोमध्ये साखर असली तरच ते चांगलं लागतं, नाही तर खूप जास्त एकदम आंबट होतं ते. तर साधारण चार चमचे, चार पाच चमचे छोटे छोटेच आहेत, जास्त मोठे नाही, तेवढे टाकलेली आहे साखर, कारण गोड थोडं असल्याशिवाय ते चांगलंच नाही लागणार, एकदम आंबट लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मीठ आणि साखर याच्या पाण्यामध्येच हे टोमॅटो शिजलं जातं. तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, तर मी ही पद्धत दाखवली आहे ना, खूप टेस्टी लागते ही भाजी. तर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, साधारण पाच चमचे आहे ते. जेवढी भाजी आहे तेवढ्या प्रमाणानुसार तुम्ही घाला सर्व वस्तू. साखर, मीठ, तिखट घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून घेतलं आहे चांगलं. ऑटोमॅटिकली याला पाणी सुटतं आहे आणि कोथिंबीर टाकायची नाही तर नंतर टाकायची आणि झाकण ठेवून द्यायचं. पूर्णपणे पॅक झाकण ठेवायचं. थोड्या वेळानंतर थोडं अर्धं झाकण करायचं आणि अधूनमधून सारखी हलवायची, नाही तर ही भाजी लगेच खाली लागते. हे बघा, आता झाकण ठेवून दिलं मी आणि आता मी कोथिंबीर कापून घेतली, तोपर्यंत कोथिंबीर टाकली. झाली नाही अजून भाजी.
झाकण ठेवलं आहे. नंतर अधूनमधून मग झाकण काढायचं आणि हलवायचं. दहा मिनटाच्या नंतर ही भाजी अशी रेडी झालेली आहे. बिलकुलही पाण्याचं एक थेंब पण टाकायचं नाही, सारखे हलवत राहायचे अधूनमधून. हे बघा, खूप छान आणि खूप टेस्टी होते. स पूर्ण टोमॅटो त्याच्यामध्ये शिजवायचे त्याच साखरेच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये. तर रेसिपी आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.